आत्ता वीस दिवसापासून म्हणजे उमेदवारी जाहीर झाल्यापासून जे का आम्ही लोकांच्या गाठीभेटी घेतल्या आज तो दिवस उगवला आहे की त्याला पूर्णत्वास नेण्याआ मला असं खात्री आहे की उमेदवारी अर्ज भरल्यानंतर एक शिक्कामोर्तब होतं आणि शिक्कामोर्तब लोकांनी आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलंच आहे उमेदवारी जाहीर करून त्यामुळे मला खात्री आहे आता बाप्पाचे आशीर्वाद घेतलेत ग्रामदेवता आहे डोंबिलीकरांचं आणि बाप्पा आमच्या पाठीशी सदैव राहणार रा आहे आणि यावेळेला कल्याणकर जनतासुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर राहणार धाकधूक म्हणता येणार नाही पण एक आपण म्हणतो ना की थोडीशी उत्सुकता आहे की फॉर्म भरतो आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मशाल हे चिन्ह आहे तर मला असं वाटतं देवीची आमच्या मशाल तिथे नक्कीच पेटणार आणि देवीने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे बाप्पाचाही आशीर्वाद घेतलेला आहे आणि खात्री आहे मशाल लोकसभेत पोहोचणार आनंद आहे आम्हाला आदित्यसाहेब साहेब येतात युवा युवा पिढीचे ते एक स्फूर्तीस्थान आहेत आणि मला खात्री आहे की त्यांना जनता जनतासुद्धा आमच्या रॅलीमध्ये सामी, सामील सामील होणार आहे स्वतःहून आणि रॅली आमची अशी जोरदार निघेल महाविकास आघाडी संपूर्ण एकसंध आहे आणि सगळे बरोबर असणार आहेत मला खात्री आहे की फॉर्म भरल्यानंतर त्याच जोमाने सगळे कामाला लागून विजयाची मशाल नक्कीच लागणार